तीर्थक्षेत्र तोंडोली येथील अंबिका देवीच्या यात्रेचा सोमवारी मुख्य दिवस. सर्व देवांच्या तेजापासून उत्पन्न झालेली पृथ्वी तलावरील दुष्ट प्रवृत्तींचा नाश करणारी अशी ही आदिमाया जगदंबा म्हणजे तोंडोली गावची श्री अंबिका माता होय. तोंडोली तीर्थक्षेत्री निसर्गरम्य ठिकाणी त्रिवेणी ओढ्याच्या संगमावरती भव्य हिरव्यागार गर्द झाडीमध्ये नवसाला पावणारी जागृत देवस्थान तीर्थक्षेत्र तोंडोली नगरीच्या पश्चिमेस त्रिवेणी ओढ्याच्या संगमावरती हिरव्या गर्द झाडीत शिव अंबा माता वास्तव्यास आहे. या तोंडोली तालुका कडेगाव येथील अंबिका यात्रेचा सोमवार दिनांक बारा रोजी मुख्य दिवस असून पहाटे तीन ते साडेपाच दंडस्नान, साडेचार वाजता महाअभिषेक, साडेपाच वाजता पोशाख, सव्वा सात वाजता देवीची मंत्रोच्चारात महाआरती, साडेआठ वाजता भजन व कार्यक्रम, रात्री आठ ते नऊ कुंभार समाजाचा गोंधळ, मानाचा गोंधळ, नंतर देवीची पालखी परीटघडीवरून नगर प्रदक्षिणासाठी निघते. देवीच्या पालखीसमोर औट फटाक्यांची आतिषबाजी, झांज पथक झांज पथक डॉल्बी, मानाची करंडी, संबळ, हलगी वादक, कडेगाव येथील मानाचा ब्रास बँड पथक, सनई तुतारीसह गावातील माहेर आणि सासरवासिनी सुहासनींनी देवीची मनोभावे खणा नारळांनी ओटी भरून पंचारतीनं ओवाळणी करून देवीची नगर प्रदक्षिणा करण्यात येते. पहाटे तीन ते रात्री अकरा वाजेपर्यंत भाविक भक्त माहेरवाशिनी, सासरवासिनी, सुहासिनींच्या दर्शनासाठी रांगा लावतात. या कार्यक्रमानंतर rocking star musical night Kolhapurkar यांचा ऑर्केस्ट्रा व बहारदार लावणी कला सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.